<laughs>
हा.
मला एकदम थांबून हसू आलं.
आई, मला कंदाची पुरी पाहिजे.
नवीन वर्ष म्हणजे आपण चैत्र महिन्यात, चैत्राचे नवरात्री पण सुरू होतात 9 दिवस.
हम्म. हम्म. तर जसं चैत्राची चंद्रपूरला यात्रा राहते, खूप मोठी, खूपच मोठ्या प्रमाणात.
हम्म.
जसं ते तिकडचे लोक येतात बघ, मराठवाडा, उस्मानाबाद,
हा, महाकाली मंदिर.
नांदेड, बीड, इकडचे म्हणजे तिकडचे पूर्ण ते एवढी खूप मोठी यात्रा राहते.
हा, भरपूर लोक असतात.
तर त्या चैत्र महिना खूप सुंदर आणि लहानपणीच्या खूप भरपूर आठवणी आहे चैत्र महिन्यातल्या वगैरे. म्हणजे ती जत्रा, यात्रा जत्रा पण म्हटल्या जाते त्याला तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
नवरात्रीला चंद्रपूरला तर मोठी यात्रा असते. हा हा हा.
तर बाबा वगैरे आमचे आम्हाला न्यायचे ते यात्रेमध्ये. खूप पाळणे वगैरे नाही का, खूप आकाश पाळणा, तर कपबशीचा, अजून काय म्हणू ते जहाज, खूप खाण्यापिण्याचं पण खूप.
हम्म. खायला प्यायलाही खूप असतं ते.
म्हणजे अगदी आईचं घर अगदी माझ्या तिथून अगदी जवळ मंदिरापासनं, त्याच्यामुळे आम्हाला तो रोजच म्हणजे जाण्यायेण्याचा रस्ता असल्यामुळे खूप.
तिकडे म्हणजे घरी पण लोक राहायला येतात ना आपल्याकडे राहायला अजूनही?
अरे बापरे, प्रत्येक घरी, प्रत्येक घरी अजूनही ते सुरू आहे. प्रत्येक घरी लोक ते कधी पण अर्ध्या रात्री पण येतात गाड्या त्यांच्या, आणि मग ठेवते लोक सगळेच तसे.
हम्म. म्हणजे ते एकदा येऊन गेले ते परत येतात त्या घरी.
आणि हो, त्यांच्याकडे कसं राहते, ते मराठवाड्याचे जे येते ना लोक, त्यांच्याकडचं दरवर्षी एक तरी जण त्या देवीचं दर्शन घ्यायला येते त्या घरातलं. बाकीच्यांचं जर जमत नसेल, हा नवसाला पावणारी आहे ती महाकाली देवी.
नवसाला.
त्याच्यामुळे त्यांच्या घरातला प्रत्येकाच्या एक एक तरी जण आल्याशिवाय राहत नाही तिथे. त्यांकडे म्हणजे महाकाली देवी म्हणून चंद्रपूरची प्रसिद्ध आहे.
हम्म. हम्म.
पण ते जे मराठवाड्यातले येतात ना, ती धुरपता माय म्हणून म्हणते त्यांना, तिला, देवीला त्या. आणि त्यांच्या घरातलं प्रत्येक म्हणजे ते पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमा जी येते ज्या दिवशी, त्या दिवशीचं त्यांना खूपच जास्ती महत्त्व.
हम्म.
त्या दिवशीची पूजा त्यांची, पुरणाचा नैवेद्य राहते आणि ती काहीतरी चण्याची भाजी वगैरे त्यांची राहते.
हम्म.
ती वाळलेली म्हणजे सुकी नाही का, ती भाजी वाळवून चणाची भाजी ते लोक करतात. आणि पुरणपोळी, कटाची आमटी, हे आम्हाला तर जेवायला पण बोलवायचे ते लोक. पण ते आम्ही लहान होतो तर तोपर्यंत जायचं, मग मोठे झाल्यावर नाही.
हा,
<laughs>
म्हणजे पुरणपोळी अशीच समोरच यायची म्हणून मग घरी कंदाची पोळी.
हा, यायची म्हणून मग ते करंदाची, हा, पुरणपोळी बनवण्याचं काही मग तसं हे नाही राहायचं, तर आई कंदाची पोळी करायची.
तर ते त्यांना म्हणजे ते कसं ती नवसाला पावणारी समजल्या जाते महांकाली देवी.
हम्म.
तर ते पौर्णिमेला जास्ती महत्त्व आहे. तर ते लाईनमध्ये जेव्हा रांगेत लागतात तिथे दोन दोन दिवस त्यांचं दर्शन नाही होत.
नवरात्रीतली अष्टमीला वगैरे तर खूप गर्दी राहते.
बापरे, अष्टमी सप्तमी पंचमीपासूनच खूप जास्ती गर्दी सुरू होऊन जाते. इतकी रांग पूर्ण माझ्या आईच्या घरापर्यंत ती रांग राहते, एवढी गर्दी. तर ते दर्शन झालं की तो पुरणाचा नैवेद्य त्यांचा ते सगळं झालं की मग त्यांना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते नॉनव्हेजचं त्यांचं तो पण एक प्रकार राहते तिथे.
हम्म.
ते बनलं, ते खाणं वगैरे झालं त्यांचं की मगच ते आपल्या गावाला बहुतेक यात्रा ते म्हणजे राहतेच त्यांचं दर्शनाला खूप जास्ती.
म्हणजे ते देवाला देतात. मला हम्म.
तेव्हा आपल्या या भागातले लोक जास्ती नाही जात त्या नवरात्रा चैत्राच्या. आपल्याकडची जी गर्दी राहते ती अश्विन महिन्यात महांकालीला.
हम्म.
असं चैत्रामध्ये त्या लोकांची जास्ती गर्दी राहते. तर अशा प्रकारे यात्रा.
तिकडे आणि मग संध्याकाळ येता येता मग गुढी.
संध्याकाळी मग गुढी, हां, गुढीपाडव्याच्या दिवशी मग कसं संध्याकाळी 6च्या आत ती गुढी उतरवली जाते खाली.
हम्म.
आणि आपण जी गाठी वगैरे त्याला लावतो तर त्याचा प्रसाद सगळ्यांना मग तो वाटला जाते. एकंदरीत असं महत्त्व आहे गुढीपाडव्याचे माझ्या माहितीनुसार एवढं.
असा आपण आपला नवीन वर्षाचा नवीन दिवस,
हां, नवीन दिवस अशा प्रकारे साजरा करतो.
म्हणजे पूर्ण वर्ष मग चांगलं.
आणि मेन म्हणजे माझ्याकडे त्या दिवशीपासून चैत्र महिन्याची 10 दिवसात म्हणजे नवरात्राची हे राहते, ज्योत राहते. तर मी 10 दिवस माझ्याकडे ते राहते.
मग तेव्हा पण नवरात्रीसारखे उपवास की काय?
नाही, आधी करायची मी उपवास वगैरे, पण आता नाही करत मी. पहिल्या दिवशी करते आणि शेवटच्या दिवशी.
मग तेव्हा काय वेगळी रेसिपी असते का? <chuckles>
असं विशेष नाही तेवढं.
चणे, पुरी आणि असं काय?
करते एक दिवस तसं नवमीच्या दिवशी वगैरे. मग रामनवमीच राहते ना त्या दिवशी तशी पण.
हां.
मग त्या दिवशी दुसरं काही. <laughs>
तर मला असंच नेहमी प्रश्न पडत राहणार आहे, हे म्हणजे काय, आता काय करू, नंतर काय करू, आता काय बनवायचं, कसं बनवायचं.
हम्म.
तर तू मला नेहमीच असं सांगत राहा. आपले प्रेक्षक पण तसेच आहेत ज्यांना हे ऐकायचं असतं नेहमी की आज काय करायचं, कसं करायचं आणि का करायचं.
हो, जरूर. मी तुझी ताईच आहे ना मोठी.
हम्म.
<laughs> तर मी तुला जसं माझ्या रेसिपी किंवा पारंपरिक ह्या मी तुला सांगणार आणि पण त्या प्रेक्षकांसोबत पण शेअर करू.
नक्कीच.
आणि तुझ्या नवीन रेसिपी नवीन जनरेशनच्या ज्या आहे त्या तू शेअर कर.
हो. येस.
आपण दोघी मिळून करू ना आपल्या.
कधीतरी आपण आपल्या नैवेद्यासाठी पिझ्झा पास्ता पण करू, असं काय हरकत नाही.
हां. <laughs> अं,
तर मंडळी, तुमच्या भागात तुमच्याकडे घरी काय नवीन बनतं ह्या दिवशी किंवा इतरही दिवशी हे आम्हाला नक्की कळवा, कमेंट्समध्ये लिहून पाठवा आणि आमच्या म्हणजे काय चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला टच करा.
अच्छा.
Thank you, धन्यवाद. नक्की भेटू.